नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा आपण स्वागत. बघा मित्रांनो, आपण आपल्या कोकणातल्या गावी आलो आहोत, शिमगोत्सवाला आलो होतो आणि शिमगोत्सव झालेला आहे, धुलिवंदन देखील झालेलं आहे. आणि आता आज आपण आपल्या बागेमध्ये जाणार आहोत. आपली काजूची बाग आहे मित्रांनो, तिकडे आज आपण जाणार. आपल्या ऑर्डर आहे आपल्या बियांची, त्यासाठी आपण जाणार आहोत. आणि आपल्या 2 दिवस आपण होळी असल्यामुळे बागेमध्ये गेलो नव्हतो, तर बघूया जाऊन तिकडे कशा प्रकारे काय बिया वगैरे झाल्या आहेत त्या. आणि कोणी बिया आजकाल कशी लोक चोरी देखील करतात, तर आता 2 दिवस गेलो नव्हतो, त्यामुळे बघू गेल्याशिवाय काय संबंध नाही तिकडे. तर आज आपण त्या बागेमध्ये जाणार आहोत आणि तुम्हाला देखील काजूची बाग दाखवणार. बरेच लोक आपल्या व्हिडिओ बघतात. त्यानंतर आपण यावर्षी काजूच्या बिया देखील विकतो, ओल्या बिया, सुक्या बिया. तर त्या आपली ऑर्डर आहे, त्यासाठी आपण बिया आणायला जातोय आणि आता निघालोय. सकाळचे आता वाजलेले आहेत 8 वाजले तरी बघा ऊन देखील बघा किती आलेलं आहे बघा डोक्यावरती सूर्य बघा आलेला आहे. ऊन आताच वाटतं की 12 वाजलेत. बघा मम्मी देखील निघालेली आहे आता आणि मी देखील निघतोय. बघा इकडे काही सुक्या बिया देखील घातलेले बघा इकडे सुकत. आणि चला आता आपण निघतोय. बघा मम्मीने टोपली वगैरे घेतलेली आहे आणि बघा आपण परसदारामध्ये आहोत. इकडे आपला घर, हा वाडा, गुरांचा गोठा आणि इकडे बघा ही आपली झाडं वगैरे आहेत इकडं. तर चला मित्रांनो जाऊया आता बागेमध्ये. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो जाऊया, निघूया आपण तिकडे जायला. आणि आता ओव्हरऑल हा बागेतला तुम्हाला काजूची आमची बाग देखील दाखवतो.
ते बायला आले तर सांग, तो पाडा आलाय.
चला
हो संगीताबाई,
आय,
काय करू तू? बाबांच्या बैलांची मजा आहे हा.
चला निघालोय आता आपण.
भाऊ. हा हा
अरे ते काढल्या, ते पण जुन झाल्या वाट बघून बघून.
हो, जून झाले. माझं पण शेंगा बघा जून होऊन किती गेलं.
हो.
चला आता आपण बाबा चला.
चला चला चला.
हो हो, आपण निघालोय आता बघा आपल्या बागेमध्ये. मित्रांनो आपल्याला अर्धा तास लागेल, तर अर्धा तास लागेल ना आपल्याला, अर्धा तास लागेल बघा जायला. आपण डायरेक्ट तिकडे आता बागेमध्ये भेटणार आहोत. चला, ही आमची बौद्धवाडी आहे बघा इकडे आणि इकडून आम्ही निघालोय आता येसऱ्यामध्ये निघालोय.
माणसं कोणतरी आलाय का तुला? वाट उभी आहे.
तर बघा मित्रांनो आता आपण इकडे आमच्या येसऱ्याकडे पोचतोय, आमच्या बागेजवळ आलोय. आता पुढे जायचं आपल्याला. बघा जिकडे तिकडे काजूच्याच बागा आहेत, सर्व लोकांच्या बिया झालेल्या आहेत बघा अजून वरती.
आता आम्ही जवळजवळ 25 मिनिटं चाललो आणि आता बघा इकडे सर्व माणसं देखील आलेले आहेत काय काय कंपाऊंडमध्ये. आणि बघा कोकणामध्ये आता सध्या कोकणचा रानमेवा, काजू, आंबे, करवंद वगैरे व्हायला लागले बघा. इतर जो काय रानमेवा आहे तो पण देखील व्हायला सुरुवात झालेली आहे. काय आला कोण आलाय मला वाटतं. बघा मित्रांनो, जिकडे तिकडे सर्व माणसं काजूमध्ये आलेली आहेत बघा. इकडे आज दसरा गजबजला आमचा, सर्व जिकडे सर्व माणसं काजूमध्ये आलेले आहेत बागेमध्ये. आज कसा पालखी गेल्याच्या नंतर आजचा दिवस 2 दिवस कोण आले नव्हते, त्यामुळे सर्व इकडे आलेले आहेत. 2 दिवस सर्व होळीमध्ये शिमग्यामध्ये होते आणि आज पालखी गेल्याच्या नंतर सर्व आपापल्या बागेमध्ये आलेले आहेत बघा. आणि इकडे बघा आपली बाग समोर, आता आपण एंट्री करणार आहोत बघा. हा आपला गेट आहे, कवाडी, आपण ग्रामीण भाषेमध्ये कवाडी म्हणतात. आणि बघा इकडे सर्व जिकडे तिकडे सर्वांच्या काजूच्या बागा. आणि बघा आता आपण आपल्या मित्रांनो बघा आपल्या बागेला टाळा आहे बघा, आपण पाहू शकतो बघा. आमच्या मोठ्या गावामध्ये आपल्या बागेला टाळा असेल ना
हो.
मित्रांनो, बागेमध्ये बघा सर्व गावामध्ये फक्त आमच्या बागेला टाळा असतो बघा, काजूची बाग आमची. आणि बघा इतका टाळा असून देखील मागच्या वेळी ही कवाडी आमची इकडून तोडली होती ना, कुठून तोडली होती हे बघा चोरांनी बघा इथून तोडली होती कवाडी आणि तोडून सोडून इकडून बघा काढल्या होत्या आणि बिया नेल्या होत्या मागच्या वेळेला.
ही बघ, ही बघ, ही इकडं सोडलं. आता आपण बघूया.
आता बघूया, 2 दिवस आम्ही आलो नव्हतो, आतमध्ये काय दशा केली आहे किंवा कोण शिरला होता काय ते बघूया आता. हे बघा ही आपली एंट्री आहे, पाहू शकतो आपण. बघा काजू दिसतात आपल्याला, लाल लाल भडक काजू झालेले दिसत आहेत. उघडी झाली ना आता, उघडी टाका, बंद करून घ्यायला लागेल.
हं? नाही, उघडी असली.
चला आता तुम्हाला दाखवतो, आपण पूर्ण बाग फिरणार आहोत बघा. आता आपण एंट्री केली आहे बागेमध्ये काजूच्या. आणि बघा इकडून सुरुवात झाली बघा आपले काजू सर्व. आणि इकडे बघा जवळच्या बिया झालेल्या आहेत बघा. आम्ही आज आपली ऑर्डर किती आहे, आज किती बिया काढायच्या आपल्याला?
जास्त नाही, आता 300 सांगितलं ना.
आज मित्रांनो आपल्याला 300 बियांची ऑर्डर आहे, आपण 300 बिया ओल्या काढणार आहोत. बघा काजू पूर्ण भरले आहेत बघा. इथे आधी आपण जाणार आहोत आपल्या ठिकाणावरती, जिथं आपण पिशव्या बाटले वगैरे ठेवतो पाण्याच्या वगैरे, आणि मग आपली बाग फिरणार आहोत.
इथे बघा, इथं आमचा हा मुक्काम आहे. <laughs> सर्व फिरून आम्ही येतो आणि इथं सर्व बिया वगैरे जमवतो या काजूखाली. ते पाणी वगैरे प्यायला बघा इकडे ठेवतो. इकडे आपला फणस आहे बघा, फणसावर फणस झाले छोटे छोटे, अजून टाईम आहे, मे महिन्यामध्ये होतात. बघा इकडे आपला सर्व मुक्काम आहे. पाण्याची बाटली आहे, पाणी वगैरे पिऊन घेऊ मित्रांनो. दमायला 20 मिनिटं आम्ही अर्धा तास आम्ही चाललो, त्यामुळे दम लागलाय. तर पाणी बिणी पितो आणि मग कामाला सुरुवात करतो. तर बघा मित्रांनो, आता आपण पाणी वगैरे प्यायलोय, थोडा फ्रेश झालोय आता, थंड पाणी मस्तपैकी प्यायलेले आहोत. आणि बघा आता आपण तुम्हाला आमची बाग दाखवतो. काही लोक कमेंटमध्ये सांगतात, ज्या व्हिडिओ आपले रेग्युलर जे बघणारे लोक आहेत व्हिडिओ, ते त्यांना बाग माहिती आहे, ज्यांना काजू आपण बिया वगैरे आपल्या आहेत त्या माहिती आहेत, त्यानंतर आम्हाला बाग दाखवा तुमची. तर आता आपण आमची बाग, हा जो भाग आहे याला यसरा म्हणतात. हे आमची यसऱ्यातली बाग, कंपाऊंड, आमचा यसऱ्यातला कंपाऊंड आहे. आणि एक आमचा कंपाऊंड मोठा मारवाड्यावरती आहे काजूचा, तिकडे देखील भरपूर काजू आहेत. तर आपण आता ह्या बागेमध्ये आलो आहोत आणि पुढील काहीतरी व्हिडिओमध्ये दुसरी ती देखील बाग आपण दाखवू. तर चला फिरून घेऊया पूर्ण बाग. तुम्ही देखील आमची बाग बघा, कशा प्रकारे आम्ही बाग मेंटेन केलेली आहे ती, साफसफाई वगैरे करून. तर चला बघा, दाखवतो मी तुम्हाला. बघा ही आपली आहे एंट्री, ही आपली एंट्री म्हणजे गेट आहे. हा ग्रामीण भाषेमध्ये याला कवाडी म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते देखील सांगा. काही ठिकाणी बेडा म्हणतात, काही ठिकाणी कवाडी म्हणतात, काही ठिकाणी गेट म्हणतात. तर बघा, आणि इथून आपण आता आलेलो आहोत. आणि बघा हा मधला भाग, ह्याला आम्ही कवाडीचा बांध म्हणतो. आणि ह्याचा दोन वेळा भाग आहे, एक ह्या बांधाच्या खालचा भाग आणि एक ह्या बांधाच्या वरचा भाग. म्हणजे कुठल्या भागामध्ये आहोत आम्ही, यसऱ्यामध्ये आहोत आम्ही खालच्या भागामध्ये. खालच्या भागामध्ये म्हणलो की ह्या बांधाच्या खालच्या भागामध्ये, इकडे ही साईड बघा, हे जे काजू दिसतात ना आपले तिकडे. आणि वरच्या भागामध्ये बोललो की त्या वरच्या साईड. आता आपण सुरुवात करूया इकडून, खालच्या भागातून सुरुवात करूया पहिले.
कोण दोघी बारकी आल्या?
बघा तिकडे आमची आत्या देखील आलेली आहे, त्या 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 पराच्या तिकडे त्यांची बाग आहे. आवाज येतोय तिकडे, जरा फिरूया.
कधी आली तर येत नाही.
हे बघा फणस आहे आपला, फणसावरती बारीक बारीक कोऱ्या झालेल्या आहेत बघा. आणि बघा
बाबू मोठा गेला? हो गेलं दोघं. बारका पण गेला? हो बारका पण गेला. अरे परत येणार आहे का नाही?
हे बघा इकडून आता आपण खाली उतरतोय.
गेला ना?
चला हे बघा काजूवर बघा वरती बिया भरपूर झालेल्या, लाल लाल काजू सुरू झालेले आहेत वरती पाहू शकतो आपण. तिकडे देखील खाली देखील पडलेले आहेत बघा.
तो मुसला केला उंगला
हे बघा इकडे काजू
उंगला केला संडासला पण पाच घागायला म्हणजे विंडी पण तेवढी गजराला काय गजराला अख्खा दिवस
बघा इकडे बघा, आणि बघा हा बांध आहे आणि इकडून आता आपण
आणि पाण्यात न तो झाला त्या दुपारपासून घाई गेला तो.
हे बघा पाहू शकतो आपण. बघा इकडून आपण
घाबरत राहतो काय पण असा जोर नाही राहणार एवढा अकेल झाली की
इकडे बघा
ते मराठी वरती कुठे या घेतला
बिया बघा, इकडे बी काजूच्या बिया बघा पडल्या आहेत बघा, काजू पण देखील.
जाता जाता तर मामा भारत नाही पडायला भेटला
हे बघा पाहू शकतो बघा, टपटप बिया आहे बघा, पाहू शकतो आपण.
आणि ह्या बारका पण त्याच्यात
आणि आता बघा सर्व काजू आपण 2 दिवस आलो नव्हतो, त्याच्यामुळे कशा काजू पडलेच भरपूर असे. आपण फिरून घेऊया.
हे पोर खाली आले पण नाही, मला बोलवायला पण नाही आलं. नको कुठं मिलनला पण नाही सांगायला गेलं.
हे
मी म्हणलं हे
बघा साफसफाई बघा करून ठेवले बघा, इथं पातळी काढून टाकावी लागते. जेव्हा ज्या वरून ज्या बिया पडतात त्या बघा,
मिलन पण नाही बोलला मला, मिलन पण नाही भेटली.
त्या बघा पाहू शकतो आपण बघा किती तरी 2 दिवस आपण आलो नव्हतो, त्याच्यामुळे या बिया सर्व पडलेल्या आहेत खाली बघा. इकडे बघा आपण ही पातळी काढून टाक, त्यामुळे काजू खाली साफसफाई आहे बघा, पाहू शकतो. त्यामुळे काय होतं, त्या वरून पडणाऱ्या बिया असतात त्या आपल्याला टिपायला सोप्या पडतात बघा. हे बघा चला हा कोपरा आहे खालचा बघा, इकडे देखील आहे काजू. हे बघा इकडे देखील बिया पडल्या आहेत बघा. हे बघा
नाही नाही
इकडे देखील हे शेवटचा कोपरा आहे रास, याच्या पलीकडे ही आपली कुंपण आहे बघा. याच्या पलीकडे वैरागांचे कंपाऊंड आहेत. आणि हा आता आपला इकडून आता पुन्हा चला या शेवटच्या कोपऱ्यातून आपण निघूया आणि वर जाऊया. मित्रांनो घट्ट काजू होते, चक्रीवादळामध्ये बरेचसे काजू आमचे मोडले. हे बघा इकडे देखील,
तिकडे त्या बिया खणून राहता पण जीव लागला मला जायचं नाही मला कंटाळा घरात राहण्याचा टाइमपास होत नाही.
हे बघा,
ते 2 दिवस 2 वखत त्यांनी वाटतं नेलं ना, पण काल कोण नाही आला.
हे बघा,
मी बाबूला सकाळी विचारली पाण्याला पण एकऱ्याकडे हायचा काय जायला. हो तू मला पण बोला आज कसा पण करून जायच पाहिजे, उद्याला नाही पंडीला.
हे बघा किती बिया पडल्यात बघा. आणि इकडे बघा,
तो तिला आता तिकडे ना माहेरात ह्यांना बोलताय तुम्ही जाता काय हो एकऱ्यात, ते काय आज भूत मारलं ते. कोण आहे पण बाबू
हो मी आलोय का बघा वरती बघा किती काजू भरले बघा.
बाबू आलाय मोठा.
हे तर आपण जरा हलवणार आहोत नंतर पूर्ण चढून आहे ना आपण हे ते पिकलेले काजू आहेत ना सर्व काजू हे पूर्ण आपण हलवणार आहोत बघा.
आज ही आमचं
जवळ पिकलेले असे
आता कोण जेवायला देत काय आजोबा काय जेवायला
आपण. हे बघा इकडून बघा,
हा मटन बिटन पण नाही ना आवडत.
नाही ना,
हे बघा,
आमची माणसाची सवय ना तिकडे. हो ती ही उज्ज्वला तरी आपली काय खाताय? हो ती उज्ज्वला पण नाही काय खात.
हे बघा बिया बघा, बिया बघू शकता,
ऋषाली आपली बरी आहे. हा. हो, ती काय भेटल ना, ती आपली खात जात.
पाहू शकता आपण. बघा कशा घोडी झाल्यात बघा बियांच्या. हे बघा, हे बघा. तर चला जाऊया पुढे, आपण पूर्ण कंपाऊंड फिरायचं आहे.
आता मना कुठं जायला तसाच होतं.
मम्मी बोलले लवकर फिर, ऊन होल.
जास्त बिया झाल्या का बघ, खराब होतंय.
हे बघा बिया बघा, हे बघा इकडे वरती बघा पिकलेले काजू,
आता असं कशाला सुरुवात केली, किती उशीर. हो ते यसरा तू मारवड्यात पण तसाच झालाय.
सर्व पिकलेले काजू.
काल गेला धावत धावत ना, त्या मिलिंद भावना 800 बिया हव्या होत्या, त्या फक्त नुसत्या उज्ज्वला बा दराल वाड्या बुचकटव नाही तर हे निंद होतं ना.
हे बघा,
बोला उठलं तर परत तमाशा घालतो, तू घरात लवकर चल.
हे बघा
तिकडं पण जीव त्याला कुत्र्यासारखा असा. हे कसं ह्यांची बातच राहतात ना, आणि हे असला का काय मग बरं वाटतं.
बिया, हा मधला हा बघा सर्व बिया आपल्या.
हा बातच राहतात ते.
चला इकडे बघा,
जीवाला का वड
पाहू शकतो.
नाही तर बोला ही आता एक ही समजी मागे होती, पण ती बोला बारकी होती ना घरात,
हे बघा
तिला बोला गुदमऱ्या होती, चल बोला.
इकडे बघा मम्मीला काढायला सुरुवात केलेली आहे. आणि आता हा वरच्या भाग, आता बघा आपण खालून फिरून आलो.
हा
चला आता इकडे वर जाऊया.
बघा बघा
हा बघा इकडे पण आपले मोठे मोठे काजू सर्व आहेत इकडचे. चला इकडून सुरुवात करूया, ह्या आडव्या बांधाने येऊया. बघा काजू पडलेच नसते, कारण आपण 2 दिवस आलोच नव्हतो ना. हा बघा सर्व, हे बघा इकडे बघा, आता इकडे 4-5 पडलाय काजूंचा, सर्व येलो लाल येलो येलो येलो. हे बघा पिवळे आणि लाल काजू. बिया बघा, घोडी बघा बियांच्या. मम्मी तयारी केली, केस बी डोक्याला फडका फडका बांधल्याने बघा तयारी सुरुवात बिया काढायला. पाहू शकतो आपण. इकडे देखील हा कोपरा आहे इकडचा.
कशी उचलायची ना कशी ठेवायची.
बघा छोटे मोठे सगळे काजू बघा. बघा, हा आहे तिकडून, तिकडे देखील काजू आहेत पुढे. चला मागच्या भागात जाऊया आपण.
फटाफट फटाफट फिरून घेऊया पूर्ण. चला इकडून वरती जाऊया. बघा हा वरच्या बांधाला रस्ता इकडून. हा इकडे पण बघा, इकडे म्हणजे पातेरी काढायची बाकी आहे बघा, साफ करायचं. कारण कसं म्हणजे जे काजूतून वरून बिया पडतात ना त्या पातेरीमधून भेटत नाही. आणि काय खारे वगैरे आहेत ना फोडून खातात पातेरी असली तर. बघा किती काजू पडलेत या कोपऱ्यात देखील. हे बघा हा इकडे कोपरा वरचा. आणि आता इकडून इकडे थोडी साफसफाई करायची बाकी आहे पातेरी बघा, त्यामुळे भरपूर अशा बिया पडल्या आहेत काजू खाली पातेरीमध्ये. बघा खाली साफसफाई केल्यामुळे चांगलं वाटतंय. इकडून हे थोडा होळी आली त्यामुळे काम बाकी झालं होतं. बघा हा वरचा कोपरा आहे, शेवटचा बांधा आता आपण आलो तिकडून. मिलन इकडे पण बघा वरती वैरागांची माणसं आल्यात बियाणा. बघा ही कुंपण आहे आपली इकडून वरची. बघा बघा ही आपली काजूची बाग. बघा काजू बघा किती सगळं मोठं मोठं काजू आलं होतं, सगळं वरती चढावं लागणार आपल्याला, नंतर हलवायला लागणार सर्व, त्यामुळे खाली सगळे पडतील. चला इकडे पुढे जाऊया. हे सर्व आता 2 दिवस न आल्यामुळे एवढ्या बिया सगळ्या पडलेल्या आहेत. इकडे बघा सारपा बियांचा निसता. हे बघा इकडे तर बघा, बाप रे, इकडे बघा किती काजू पडलेत. हे बघा बघा बाप रे, हे सगळं मोठे काजू असं कसं आहे मित्रांनो, ओल्या बियांची ऑर्डर असते, पण जे वरती वरती जे असतात ते एक आपल्या ओल्या बिया काढता येत नाही, त्यामुळे बघा काजू पूर्ण पिकलेत सर्व. आणि आता बघा इकडे तर सारपा निसता काजूंचा. हे बघा इकडून आता आपण आलो खाली बघा. अरे बापरे, काजू खाली वाकून पण जावं लागतंय.
बघा इकडे बघा वरती पण किती काजू आहेत बघा, मोठे मोठे काजू सर्व. हा आपला फणस, अजून फणस झालेत नाही बघा, सगळे मोठे मोठे काजू. आता सर्व काजूमध्ये पूर्ण चढावं लागणार आहे आपल्याला आणि सर्व काजू पूर्ण हलवावे लागणार बघा. आणि मग नंतर सर्व आपण बिया जमवणार आहोत. तर चला कामाला लागूया आता. बाग फिरून झालेली आहे, मम्मी बोलत चल पटापट ये. तर बघा मित्रांनो, आता आपण बाग फिरलोय बघा, इतकी मोठी आपली बाग आहे. इथलं मला वाटतं आपली जमिनीचा हा आकार 25 गुंठे असा होते, 25 गुंठे आहे सातबाऱ्यावरती. आणि आपली पूर्ण पूर्ण आपण सर्व काजू लावलेले आहेत. तर चला आता मी बिया काढायला सुरुवात करतो, त्यामुळे पुढचा व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो दाखवता येणार नाही. आता डायरेक्ट तुम्हाला आम्ही किती बिया काढू ते तुम्हाला दाखवणार आहोत. तर चला आता कामाला लागूया. ऊन पण बघा किती वाढलाय बघा, आताच बघा सावली बघा इकडे, ऊन बघा पाहू शकतो आपण, सूर्य बघा किती वरती आलाय. आणि आताच आता वाजलेत 9, 9 वाजता इतका ऊन आहे. तर चला सुरुवात करूया बिया काढायला, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू राहा. तर बघा आता आपण हे इकडचे काजू हलवलेत पूर्ण आणि आता आपण बघणार किती आपण काजू पाडलेत खाली बघा, पाहू शकतो इकडे बघा, हे बघा काय. आता हे सर्व बिया आपण जमवणार आहोत. बघा पाहू शकतो आपण इकडे किती काजू आपण पाडले बघा, इकडे हलवलाय पूर्ण काजू हा, हे दोन्ही ह्या साईडचे काजू इकडे हा बघा सारपा नुसता पडलाय काजूंचा. इकडे बघा वरती मम्मी चालले ओल्या बिया काढायला. आपल्याला आता परत 1000 बियांची ऑर्डर आलेली आहे, पुन्हा आता 1000 बिया हव्या ओल्या बिया म्हणून आपण बघा आता ओल्या बिया काढते पाठवून मम्मी, सुक्या बिया हलवल्यात काजू पूर्ण. बघा इकडे काजूंचा सारपाच. आता हा सर्व जमवायचा आहे पुन्हा, आता कंबर जाणार आहे आपली बहुतेक जमवता करताना सर्व पाहू शकतो बघा.
हे बघा, हा कोपरा जो आहे हा आता हे 1 1 2 3 4 4 काजू आपण आता इकडच्या कोपऱ्यात ठेवलेत बघा. आणि आता हाय सर्व आपण जमवणार आहोत एवढ्या बिया सर्व. चला लागूया कामाला आता. तर बघा मित्रांनो, आता आपले आहे ना पूर्ण ही काजूची बाग आहे ती आपण फिरून झालेली. मी वाजलं किती बघा, पूर्ण आपण बाग आहे ते आपण फिरवून घेतली आहे बघा. आणि पूर्ण काजू आपण काढलेले आहेत सर्व. आपण 9 वाजता सुरुवात केली होती, आता वाजलेले आहेत 1:15, म्हणजे जवळजवळ 4.5 तास आपण इथं बागेमध्ये होतो. काजू आपण काढतो, बिया काढत होतो आपण मित्रांनो. तर आपण किती बिया काढल्यात ते आता बघूया. बघा इकडे पाहू शकतो बघा, हा ढिगारा बघा, हा काजूचा ढिगारा बघा. आणि हे बघा या एवढ्या आपण सुक्या बिया जमवलेल्या आहेत बघा, ढीग काजूचा. आणि इकडे बघा या एवढ्या ओल्या बिया आहेत. मित्रांनो आपण आलो तर आपल्याला 300ची ऑर्डर होती, त्याच्यानंतर आपल्याला एक फोन आला, आपल्याला 1000 बियांची आणखीन ऑर्डर, म्हणजे आपण आज 1300 बियांची ऑर्डर होती. त्या कारणासाठी बघा आता थोड्या या 1300 होणार नाहीत, आपण दुसऱ्या कंपाऊंडमधून आणणार आहोत आणखीन. पण इथल्या आपण एवढ्या काढलेल्या आहेत.
आता ऊन झाला.
ऊन पण झाला भरपूर आणि भूक पण लागलेली आहे आता. बघा काजू बघा, तुमच्याकडे देखील असतील, जे कोकणातले असतील लोक आपले व्हिडिओ बघणारे किंवा कोकणातले लोक मुंबईमध्ये राहणारे असतील त्यांच्या घरीसुद्धा अशा काजूच्या बागा असतील मित्रांनो. ते काजू वगैरे असे कोकणचा रानमेवा असेल पाहू शकतो आपण. आणि जर कुणाला बिया हव्या असतील तर आपल्याकडे बिया देखील मिळतात, आपण बिया विकतो. त्यासाठी बघा आपण या विकण्यासाठी एवढ्या ओल्या बिया काढलेल्या आहेत. हे बघा इकडे, हे बघा. आता ह्या बिया पूर्ण आपण त्यांची बी काढून घेणार बघा. आता हा जो काजू आहे ना, ही पूर्ण बी आपण काढून घेणार आहोत. आता आपल्या जवळजवळ मोठा अर्धा पाऊण तास ह्याच्यामध्ये जाणार आहे एवढासा या बियांचं काजूच्या बिया काढायला. तर चला सुरुवात आपण करणार आहोत बिया काढायला. तर बघा या, तर बघा मित्रांनो आपण आता काजूच्या बिया हे करायला सुरुवात केली होती, वेगवेगळे करायला बिया आणि काजू. आणि आता आपण केलेले आहे पूर्ण वेगळ्या. आता जवळजवळ आपण अर्धा तास आपण जास्त गेला आपला वेळ. बघा पाहू शकतो आपण इकडे, हे बघा हे काजू आपण पूर्ण काढून टाकले बघा इकडे. आणि या बघा या टोपलीभर आपण सुक्या बिया इकडे जमा केल्यात. आणि बघा इकडे काजू काढले आहेत. आणि ह्या बघा ओल्या बिया आपण इकडे या व्हाईट पिशवीमध्ये भरून घेतल्यात आणि सुक्या बिया इकडे या बघा.
आणि हे काजू अशा प्रकारे बघा आपण एकत्र जमवले होते आणि सॉर्टिंग केलेले. आपण काजू वेगळे काढलेले आहेत, बिया वेगळ्या काढलेल्या आहेत. आणि आता आपण निघायची तयारी करतोय. जवळजवळ मला 2 वाजून गेलेत, 2:30 वाजायला आलेत मित्रांनो. आपण 9 वाजता आलो होतो, आता 2 वाजायला आले तिकडे. 2 वाजून गेलेत नाही, 2 वाजलेत. तर चला बघा अशा प्रकारे आपण पूर्ण आमची बाग बघितली. इकडे सर्व आपण बागेतून फिरलो, अशा प्रकारे बिया काढल्या त्या आपण देखील बघितल्या. आणि आता आपण सॉर्टिंग करून निघणार आहोत. बघा पुन्हा देखील फिरली दुपारच्या नंतर. बघा इकडे सर्व सूर्य, आपण आता सूर्य इकडे होता, आता इकडे गेला बघा. चला निघणार आहोत बघा. आणि इकडे थोडेसे काजू आहे ना, आपण आपल्या म्हाताऱ्या बैलाला घेतले बघा. आपला बैल असतो घरामध्ये, त्याला देखील खायला आपण काजू घेतले तिकडे. आणि आता निघूया. तर बघा मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की सकाळी आम्ही आलो होतो बागेमध्ये, आमच्या बागेमधला फेरफटका. त्याचप्रमाणे आपण 2 दिवस इकडे आलो नव्हतो. होळी असल्यामुळे, होळी धुलीवंदन असल्यामुळे बागेमध्ये आलो नव्हतो. 2 दिवस आपल्या बागेकडे इकडे फेर झाली नव्हती. भीती वाटत होती कोण आपल्या बागेमध्ये शिरलंय की काय. आदिवासी लोक वगैरे येतात आणि शिरतात इकडे, काही चोरटी लोक असतात ते पण देखील. मित्रांनो शेतकऱ्याला खूप मेहनत असते. शेती म्हटलं की आपल्याला वाटतं की सर्व सोपं, शेती बोलायला आणि ऐकायला सोपी वाटते, पण मित्रांनो जेव्हा प्रत्यक्ष आपण करतो, फळ शेती असेल किंवा भात शेती, इतर कोणतीही शेती असेल, फळांची मेहनत, साफसफाई असेल, इतर वर्षभरी कामं चालू असतात मित्रांनो. आणि आता सीझनला फक्त आपल्याला हे उत्पन्न मिळत असतं. तर मित्रांनो आपण पाहिलं कशा प्रकारे ही, मित्रांनो काही लोक विचारतात की तुमची ही बाग बघितल्यानंतर आपल्या व्हिडिओमध्ये आपण दाखवत असतो, काही लोक म्हणतात की किती जमीन आहे वगैरे. तर मित्रांनो हा जो आपली जमीन, हा एक आपली बाग आहे काजूची, ही आपली 25 गुंठ जमीन आहे आणि याच्यामध्ये आपण 50 काजू लावलेले आहेत. आपले मोठे मोठे सर्व 50 काजू आहेत. एका गुंठ्यामागे 2 काजूच्या हिशोबाने आपण काजू लावलेले आहेत. 50 काजू आहेत आणि 50 काजूंचा हे आपलं आता सध्या उत्पन्न चालू आहे. त्याचप्रमाणे आपली दुसरी एक बाग आहे, तिला हा एसरा आहे, या रानाचं नाव आहे एसरा. एसऱ्यातलं हे कंपाऊंड आहे आमचं. आणि त्यानंतर म्हारवड्यावरती देखील आमची काजूची मोठी बाग आहे, तिकडे देखील 130-120 काजू आहेत. आपण तिकडे देखील या 2 दिवसामध्ये जर जाणं झालं तर ती देखील बाग आपण तिकडे दाखवणार आहोत, कशा प्रकारे मेंटेन केलेली आहे बाग ती. आणि चला निघूया. कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो? आपण बिया विकत असो गावली ठिकाणी, आपल्या गुडेघरमध्ये किंवा ग्रामीण भागात जर कोणाला बिया हव्या असतील तर आपण ओल्या बिया देखील विकत असतो, सुक्या बिया देखील विकत असतो आणि भाजलेल्या बिया देखील विकत असतो. जर कोणाला बिया हव्या असतील तर आम्हाला संपर्क करा, योग्य भावामध्ये तुम्हाला बिया मिळून जातील. तर चला मित्रांनो जाऊया, आता खूप ऊन झाले, भूक पण लागलेली आहे आणि पाणी देखील असा गरम झाला की चुलीवरती ठेवला असा पाणी गरम झाला होता बॉटलमध्ये. तर निघूया लवकरात लवकर आणि आपली पालखीची मिरवणूक देखील आहे, त्यामुळे आपण लवकर निघतोय. हा व्हिडिओ आपण थांबवणार. मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ, कशी वाटली आमची ओव्हरऑल बाग? तुमची देखील काजूची बाग असेल किंवा आंब्याची बाग असेल तर सांगा. कोकणातील जे लोक असतील, आपले व्हिडिओ बघत असतील, मुंबई ठिकाणी राहत असतील तर तुमच्या देखील बागा असतील किंवा कशा प्रकारे तुम्ही झाडं लावलेली आहेत ते देखील सांगा. तुमच्या देखील बागा आहेत का ते देखील सांगा. तर मित्रांनो थांबूया इथे आणि लवकरच भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.